या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र कोणतं आहे? आईची उपमा दिली ना, पुत्राची वार्ता. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र कोणतं असेल तर त्याचं नाव आई आहे. मुलीचं माहेर कुठपर्यंत चांगलं आहे? माय जिवंत आहे तोपर्यंत माहेर चांगलं आहे. माय गेली ना मुलीसाठी माहेरचे दरवाजे बंद आहे. अहो माय आहे म्हणून माहेर आहे आणि सासू आहे म्हणून सासर आहे. घर तर दोन्हीकडे आहे ना, याला माहेर आणि याला सासर का? इकडं माय आहे ना म्हणून माहेर आहे आणि इकडं सासू आहे ना म्हणून सासर आहे. मुलीचं माहेर आई जिवंत आहे, बाप जिवंत आहे तोपर्यंत. एकदा मायबाप गेले की माहेरचे दरवाजे तिच्यासाठी बंद आहे. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र कोणतं असेल ना त्याचं नाव आई आहे. चेहरा पाहिल्यावर प्रेम करणारे जगात खूप माणसं आहे. गुण पाहिल्यावर प्रेम करणारे जगात खूप माणसं आहे. वा वा वाटे जना यांनी प्रमाण दिलं तुका म्हणेसाठी गुन्हा. गुणावर प्रेम करणारी माणसं आहे. पण ऐका, आपला चेहरा न पाहता, गुण अवगुण न पाहता, नऊ महिने नऊ दिवस जन्माला येण्याच्या अगोदर पोटातच जी आपल्यावर प्रेम करणारी आहे ना तिला आई म्हणतात. आता काल परवा बलात्काराची घडलेली पुण्यातली घटना मला आई सांगायची हा. त्या बलात्काराची घटना घडली आणि सगळ्यांचं स्टेटमेंट एकच आलं, याला फाशी व्हावी, फाशी व्हावी, फाशी व्हावी. पण त्याच्या आईला विचारलं तुमचं काय मत आहे? त्याच्या मायनं सांगितलं ते माझं पोरगं नसेल हो, तुम्ही बरोबर तपास करा, ते माझं पोरगं नसेल. ही मायची भावना आहे. माझं बोलणं कळलं? मला फक्त माय सांगायची हा, मला ते बाकी तुम्ही दुसरा अर्थ घेऊ नका त्याचा. जग जरी म्हणत असेल त्याला फाशी द्या, तर माय म्हणते ते माझं पोरगं नाही, याला आई म्हणतात. एकशा जेव्हा बाळांत या शब्दाचा अर्थच असा आहे, झालं व्यवस्थित तर बाळ, नाही तर अंत, याला म्हणतात बाळांत. आई जेव्हा मुलाला जन्म देते ना तेव्हा आईचा सुद्धा पुनर्जन्म होत असतो. करंगळी कापल्याच्या वेदना आपल्याला सहन होत नाही, पण सिजरची परिस्थिती असताना इथवर पोट कापून मुलाला जन्म देणारी फक्त जगाच्या पाठीवर आई असते. एवढा मोठा उपकार, एवढा मोठा उपकार माय सोडून दुसरं कोणी करू शकत नाही.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, वो देती है दुआ सबसे
बड़ी है माँ, सबसे
बड़ी है माँ, सबसे
बड़ी है माँ,
माँ
सबसे
बड़ी है
माँ माँ माँ।
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ देती है दुआ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे क्या होती है माँ, आखिर माँ होती है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ. या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आई आहे. मी माझ्या मनाचं बोलत नाही. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. ये तो सच है कि भगवान है है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान. आपल्या घरातलं चालतं बोलतं दैवत आपले मायबाप आहे. आणि सांगू तुम्हाला, प्रतिमा में भगवान नहीं होते, लेकिन प्रतिमा में भगवान जरूर होते. प्रत्येक आईमध्ये देव असतो हा, लक्षात ठेवा. हे माझं मत नाही. मातृदेवो माझं थोडं मनाचं आहे, पितृदेवो भव. हे चालतं बोलतं दैवत आहे आपल्या घरातलं. आणि ऐका महाराज, गुणवान पोरावर प्रेम करते नवल नाही, अवगुण्यावर सुद्धा तेवढंच प्रेम करते. ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
करिला भावी न प्रीती, करिला भावी न प्रीती,
ऐसी कळवळाची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती.
वा, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन पोटी भार त्याचे सर्वस्वही. बस, या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आहे. म्हणून मोदी साहेब निवडून यायच्या अगोदर कुणाचं दर्शन घ्यायचे? बोला, आईचं. निवडून आल्यावर कुणाचं दर्शन घ्यायचे? आईचं. वाढदिवस कुणाबरोबर करायचे? आईबरोबर. भारताच्या पंतप्रधानाला आईच्या आशीर्वादाची गरज आहे, तर आपण एवढे मोठे आहे का? म्हणून सांगेल, लक्षात ठेवा. या महिलांना आठ दिवसातून चार दिवस उपवास असतात रोहिदास दादा, पण यांनी धरलेला उपवास स्वतःसाठी कधीच नसतो. मुलासाठी, मुलीसाठी, नाही तर नवऱ्यासाठी. एवढा त्याग आहे. चला, वर्षातून कितीतरी उपवास बाया परिवारासाठी किंवा नवऱ्यासाठी करतात. नवऱ्याला कोणता उपवास आहे बायकोसाठी? बोला, एखादा उपवास आहे का बायकोसाठी आयुष्यात धरलेला? बोला ना. म्हणजे तिनं कमवायचं ना आपल्यासाठी दुवा मागायची, असंच आहे ना? बरोबर आहे ना? अहो ती किती उपवाशी राहा, तिला जर म्हणलं ना तुमच्या नवऱ्याचं चांगलं होणार आहे, दहा दिवस उपवाशी राहा, जेवणार नाही ती बाई. फक्त तिला एक कळायला पाहिजे. एवढा त्याग करणारी फक्त महिला असते, बाई असते. लक्षात ठेवा. म्हणून या जगाच्या पाठीवर सर्वात मोठं प्रेमाचं पात्र आहे. बरं, गुणवान पोरावर प्रेम करते नवल नाही हो, अवगुण्यावर तेवढंच प्रेम करते. हे बघा, एक पोरगं दहावीला नापास झालं आणि रडतच घरी आलं. घरी आल्यावर आई म्हणे काय झालं रडायला, कोणता डोंगर कोसळला तुमच्यावर? ते पोरगं म्हणे मी नापास झालो. त्याची आई म्हणली नापास झाला मग काय मोठी गोष्ट आहे, चल जेवण कर. पोरगं म्हणे पप्पा, पप्पाची भीती वाटते ना. पोरगं म्हणे पप्पा. त्याची आई म्हणे त्यांच्याकडे मी बघते, तू जेवण कर. सपोर्ट कसा करते, त्यांच्याकडे मी बघते, तू जेवण कर. आणि ते पोरगं आपलं घाबरत घाबरत जेवत राहतं. ऐक ती मार्कशीट घेते आणि टेबलवर ठेवते. बाप बाहेरून आला का टेबलवरची मार्कशीट पाहिली आणि तळपायाच्या मस्तकाला कुठे देणार आला एक पाहिजे ती गाडी घेऊन दिली, मोबाईल दिला, ट्युशन लावून दिलं, पैसे खर्चाय दिले. चार चार विषयात नापास, इंग्रजी लाल रेष, इतिहास लाल रेष, भूमिती लाल रेष, विज्ञान लाल रेष, कुठे ते नालायक बोलू त्याला माझ्याकडं. बायको म्हणे ओरडू नका, ती त्याची मार्कशीट नाही, तुमची दहावीची आहे. तुम्ही दहावीत चार विषयात नापास झाले, ते माझं पोरगं एकाच विषयात नापास झालं. पोराला शब्दानं दुखवायचं नाही, याला आई म्हणतात. तू दहावीला नापास होय नाही तर बारावीला होय, तू माझं पोरगं आहे, मला बाकी काही माहीत नाही. कळलं माझं बोल ना? किती लालने पालने दुःखम प्रसूता याश वेदना. मुलाचं लालन पालन करताना कमी दुःख आहे? अहो ते लेकरू बायाने सांभाळू जाणे, लेकरं बायाने सांभाळावं किती त्रास. पूर्वीचा काळ आठवा, मिक्सर नव्हते तेव्हा बाया पाट्यावर चटणी वाटायची. पाट्यावर ना माय, पाट्यावर चटणी वाटायची, मला आठवत आहे. आणि ती चटणी वाटून झाली, महिलांना लक्षात ठेवा, तिची चटणी वाटून अर्धी झाली की बाहेरून एक आवाज येतो, मम्मी झाली.
आली का रेंज तुम्हाला? मम्मी झाली. आता किती मोठं ताण आहे बघा ह्यो. चटणी वाटून अर्धी झाली आणि ते शी करून बाहेर उभा आहे. आता हात चटणीचे आहे, ती माय काय करते बघा. ओ नवऱ्याला म्हणते बाळूची तेवढी शी धुवा बरं. नवरा म्हणतो बावळट आहे का, मला सांगते का त्याची शी धुवायला? ती म्हणते अहो मला कळतं तुम्ही नामवंत गायक आहे, अहो मला कळतं तुम्हाला नाही सांगितलं पाहिजे, पण माझे चटणीच्या हात आहे, चटणीच्या हाताने लेकराची शी धुवू का? लक्ष देऊन आहे का बरं का, हात चटणीचे म्हणून त्या मायनं त्याची शी धुतली. किती काळजी आहे. तरी पोरगं म्हणतं तुला काही कळत नाही. मला वाटतं त्या हाताने धुवायला पाहिजे होती, आग झाली असती मग आई आठवणीत राहिली असती याच्या, बरोबर आहे? लक्षात किती किती अहो डोळ्यात काजळ घालताना किती पटकन डोळ्यात काजळ घालते, तरी पोरगं म्हणतं आई तुला कळत नाही. अरे तिला सगळं कळतं, फक्त ती तुझ्यासाठी ना कळतेपणाचं नाटक करते. कळलं माझं बोल? ना कळते ती तिला जर म्हणलं आई तुला कळत नाही, बरं बाबा मला नाही कळत पण तू सांभाळून कर. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
महाराज म्हणले गुणवान पोरावर प्रेम करते नवल नाही, अवगुण्यावर तेवढंच प्रेम करते. अरे मग नापास झालेली बातमी जर एवढ्या आनंदानं सहन करते तर तिचं पोरग मिरीट आलं हे जर मायला कळलं तर तिला जेवायची सुद्धा गरज राहणार नाही. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवे माता. पुत्राची शुभ वार्ता आईच्या कानावर आली की महाराज म्हणले तिला काय जेवायची सुद्धा गरज पडत नाही. पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी. बस महाराज म्हणले तैसे राहो माझे मन, गाता ऐकता हरिगुण. माझं मन गातानाही तसं असावं आणि ऐकताना तसं असावं. वेळोवेळी संप्रदायाने महिलेला पहिलं प्राधान्य दिलेलं आहे बरं का. तुम्ही बघा या जगाची जेव्हा उत्पत्ती झाली ना तेव्हा मनु आणि शतरूपा यांना पहिल्यांदा तीन मुली झाल्या, आकुती, देवहूती आणि प्रसूती. आणि मग दोन मुलं झाले, प्रियव्रत आणि उत्तानपाद. तुम्ही बघा पहिल्यांदा महिलेला प्राधान्य आहे. आपुलिया हिता जो आशे जागता धन्य माता आणि मग पिता.
पिता पिता
पिता असल्यामुळं मागं ठेवला, बरोबर आहे. धन्य माता मग पिता. कुळी कन्या पुत्र, तुम्ही संत माय बाप कृपावंत. ओम नम पार्वती पते हर हर महादेव. सीता राम, राधे श्याम, लक्ष्मी नारायण, मातृदेवो मग पितृदेवो, मातृपितृपूजन.
भव
पहिल्यांदा मायचं नाव आहे. हे बघा पहिल्यांदा लक्ष द्या माझ्याकडे, पहिल्यांदा सीता मग राम, पहिल्यांदा राधा मग श्याम, पहिल्यांदा लक्ष्मी मग नारायण, पार्वती मग शंकर, अगोदर माय मग बाग, माता पिता, मातृदेवो पितृदेवो, कन्या पुत्र. पहिलं प्राधान्य महिलेला, म्हणून पहिली पगार बायांना.
बरोबर आहे ना? सरकारनं बी पहिलं प्राधान्य कोणाला दिलं? पहिली पगार कुणाला? महिलांना. बरोबर आहे ना? मुख्यमंत्र्याच्या कोण झाल्या या लाडक्या बहिणी. तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी नंतर आहे. पहिल्यांदा साधू संताच्या लाडक्या लेके, लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा मुख्यमंत्र्याची.
लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची हो, लाडकी लेक मी संताची,
ए लाडकी लेक मी संताची, हा मजवर कृपा बहुतांची,
लाडकी लेक मी संताची, ए मधुर कृपा बहुतांची,
लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची ओ लाडकी लेक मी संताची.
ए लाडकी लेक मी संताची हो, लाडकी लेक मी संताची, हा लाडकी लेक मी संताची हो, लाडकी लेक मी
वा, लाडकी लेक मी बोला संताची. आणि उद्या परवा पडणाऱ्या तीन हजाराच्या हप्त्याची, बरोबर? दोन्ही एकत्र येणार आहे ना वाटतंय. मी बात थोडा आवाज द्या. लाडकी लेक मी, आवाज द्या, मॉनिटर द्या, मॉनिटर वाढवा. गुरुजी, ओ गुरुजी, लाडकी लेक मी संताची असा अभंग आहे, लाडका लेक मी संताचा असा अभंग आहे नाही, माझ्या तरी वाचण्यात नाही. असेल तर माझी माघार आहे, मी ॲक्सेप्ट करायला तयार नाही. लाडकी लेक मी संताची अभंग आहे, लाडका लेक मी संताचा अभंग नाही. पहिली पगार महिलांना, फक्त यांचा थोडा गोंधळ झाला. मागं सात आठ महिन्यापूर्वी एक योजना आली, शिंदे साहेबांनी चालू केली होती. पंच्याहत्तर वर्षाच्या पुढं महिला पुरुषांना एसट्या फुकट. आणि त्या एका महिन्यात बाया दहा दहा वर्षांनी मोठ्या झाल्या. कळलं तुम्हाला? वय वाढून घेतले यांनी, है ना? पासष्टचं किती केलं? पंच्याहत्तर केलं. आता बघा, कार्डावरचं वय वाढवणं सोपं आहे, पण चेहऱ्यावरचं कसं वाढवणं? म्हणतो कंडक्टर त्या कार्डाकडं पाहतो, त्या बाईकडं पाहतो आणि फक्त असं करतो, खरं आहे. आता हिला कळतं हे खोटं, त्याला कळलं, मग ही त्याच्या वजन टाकते. थोबाडाकडं काय पाहिला, कार्टाकडं पाय ना, कार्टाकडं पाय ना, येडाय का अधिकारी लिहायला? बापाची एस टी असल्यावानी करायला लागला. शिंदे साहेबाच्या कामाले त्यांनी सांगितलं आणि पंच्याहत्तर चाल फाट, त्याच्यावरच वजन टाकते महाराज. आणि ते लालपरीचा प्रवास सुरू झाला. एस टीला लालपरी म्हणतात, म्हणजे ही परी त्या परीत फुकट फिरू लागली. पण ह्या परीला काय माहीत पुन्हा एक योजना येणार आहे. आणि लोकसभेच्या अगोदर आणखी एक योजना आली, कोणती? लाडकी बहीण. आणि तिची वयमर्यादा पंच्याहत्तर वरून पुन्हा कितीवर आणली? पासष्टवर. केले कर्म झाले ते जे भोगावे, उपजले हरी हरी. हा, जिचा हप्ता जमा झाला तिच्या तोंडावर आनंद मावाना आणि वय वाढून घेणारी आता तोंड जोडून घ्यायला लागली. कुठूनच दुर्बुंदी सुचली, बुंदी खाऊन जाय तू आता. पण आमच्या गावातल्या शांताबाईनं दोन्ही योजनेचा लाभ घेतला. म्हणलं शांता का सहावा हप्ता आला का? आला म्हणे महाराज. म्हणलं एस टी ती बी फुकट आहे म्हणे. म्हणलं पासष्ट आणि पंच्याहत्तर असं दोन्ही योजनेत वय कसं बसन? तू काय देवाभाऊची मेवणी थोडीच आहे दोन दोन योजनेत बसाय. नाही म्हणे महाराज, दोन आधार कार्ड काढले, एका पासष्ट केलं आणि एका पंच्याहत्तर केलं. म्हणलं धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती जैसा.
काय
बरोबर आहे ना? विठाला विठाला.
चले.
पहिलं प्राधान्य परमार्थामध्ये महिलेंना आहे. म्हणून इथं कीर्तनातली संख्या बघा, दुप्पट महिला आहेत आणि एकपट पुरुष आहेत. तुम्ही बघा, दुप्पट महिला. वेळोवेळी संप्रदायानं पहिलं प्राधान्य महिलेला दिलेलं आहे. आणि महिलांनी एकदा ठरवलं ना ते बस, त्याच्यात बदल होत नाही. त्यांनी ठरवू द्या घर फोडायचं, त्या लाख कोशिश करेंगे, <laughs> बरोबर आहे, पण त्या फोडतील बिचाऱ्या. आणि त्यांनी ठरू द्या एकत्र राहायचं, ते काही बी ॲडजस्ट करतील, त्यांच्या मनावर आहे. महिलांनी एकदा ठरवावं फक्त. बघा.